नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आता या अगोदर आपण जो व्हिडिओ अपलोड केलेला होता किंवा शेअर केलेला होता तो म्हणजेच या चकलीच्या भाजणीच्या पिठाचा. तर अशीच जर भाजणी आपण करून पीठ जर केलं तर अतिशय सुंदर अशी आपली चकली बनणार आहे. तर आज मी तुम्हाला अगदी थोड्या प्रमाणात म्हणजेच दोन वाटी पिठाच्या चकल्या तयार करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असेल तर तसंच माप तुम्ही दुपटीने तिपटीने वाढवू शकता. तर अशी छान कुरकुरीत आतून पोकळ खमंग अशी जर चकली बनवायची असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन एकदा चकलीच्या भाजणीचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आणि हा जो व्हिडिओ आहे त्या पिठापासून आपण चकली कशी तयार केली तर ती सुद्धा बघा आणि मस्त अशा चकल्या ज्या आहेत त्या तुम्ही नक्की बनवून पहा. तर चला तर मग कशा करायच्या ते बघूयात.
तर अगदी खुसखुशीत अशी टेस्टी अशी चकली आज बनणार आहे. चला तर मग, तर दोन वाट्या ते पीठ घेऊन आपण आज दोन वाट्यांची चकली बनवणार आहोत. तर आता दोन वाट्या मी पीठ घेतलं आहे भाजणीचं, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकलेत. आता ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं. तर आता आपण ज्या भांड्यामध्ये उकड काढणार आहोत ते भांडं जाड बुड्याचं बुडाचं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दीड वाटी पाणी घालायचं आहे. तर दोन वाट्या पिठासाठी दीड वाटी पाणी घ्या. तर थोडासा हिंग, नंतर अगदी थोडीशी हळद, एक चमचा घरचं लाल तिखट आहे हे, तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा तेल, रूम टेम्परेचर तेल आहे ते, आणि अर्धा चमचा बारीक मीठ हे त्या पाण्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता नंतर हे भांडं आपण गॅसवरती ठेवायचं आहे. गॅस एकदा फुल करायचा आहे. आता या पाण्याला उकळी चांगली आल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि आपलं जे भाजणीचं पीठ आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्या चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा हे पीठ या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करू शकता. गॅस मी कमी केलेला आहे, बंद केलेला नाही. तर या चमच्यानेच आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. सगळ्या पिठाला हे पाणी लागलं पाहिजे.
आता हे सगळं मिक्स झाल्यावरती त्यावरती आपण झाकण ठेवूयात. तर दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण सोऱ्याला तेल लावून घेऊयात. तर आतल्या बाजूने मी तेल लावले. ताटलीला सुद्धा जो प्लेन बाजू असते ती आतल्या बाजूला करायची, त्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे जे आतला जो साचा आहे त्यालासुद्धा सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ आपलं सोऱ्याला चिकटत नाही. तर आता सोऱ्याला तेल लावून झालेलं आहे. आता आपण पीठ बघूयात. तर दहा मिनिट झालीत, आता आपण झाकण काढून आता पाहूयात. आणि आता एका परातीमध्ये ते मळण्यासाठी घ्यायचं आहे. तर आता हे अजून थोडंसं गरमच आहे, पण हाताला थोडंसं गरम कोमट पाणी घेऊन हातावरती आता हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर आता मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे परत, पण आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे, सगळं वापरायचं नाही आहे. तर थोडं थोडं हाताला पाणी लावून हे पिठाचा गोळा चांगला करून घ्यायचा आहे. तर बघा आता आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता मला हे कोमट पाणी पाव वाटी लागलेलं आहे, म्हणजे सगळं पाणी मिळून मला पावणे दोन वाटी पाणी लागले. दोन वाट्या पिठासाठी पावणे दोन वाटी पाणी लागलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. आता त्याला तेल लावून आपण हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. तर एवढ्या पिठामध्ये आपल्या पंधरा सोळा मोठ्या आकाराच्या चकल्या तयार होतात. छोट्या जर केल्या तर वीसपर्यंत चकल्या होतात तयार. तर आता बघू शकताय तुम्ही पीठ आपलं कसं घट्ट जास्त नाही किंवा पातळ नाही. आता हे पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता पाच मिनिट झालेत. आता मी एका गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत पुन्हा आपण आता काय करायचं आहे, पीठ हे थोडंसं मळून घ्यायचं. जेवढं आपल्याला पहिल्यांदा सोऱ्यामध्ये घालायचं आहे तेवढाच गोळा घेऊन आपण आपण जसं भाकरीचं पीठ मळतो तसं चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आता पाणी घालायचं नाही मात्र त्यामध्ये. आता हे याची पिठाची कन्सिस्टन्सी आपली अगदी बरोबर परफेक्ट आहे, याच्यापेक्षा काही पातळ करायचं नाही, तसंच मळून घ्यायचं आहे. आणि गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे, थोडा थोडा सो सोऱ्यात घालायचं नाही, कारण चकली मध्ये मध्ये मग तुटते. एकसारखंच पीठ घालायचं आहे. आणि आता बंद करून घेऊयात सोऱ्या.
आता आपण चकल्या पाडण्यासाठी बघा मी कागदाचे तीन तुकडे केलेले आहेत. तीन तुकडे कापून घेतलेत बघा एकसारखे. तर वर्तमानपत्राचे तुम्ही घेऊ नका, त्यावर जी शाई असते ती खराब असते. तर जेवढा कोरा कागद घेता येईल तर तो घ्या तुम्ही. आता आपण चकल्या पाडून घेऊयात. तर बघा सोऱ्या कितीही उंच धरला तरी आपली चकली तुटत नाहीये. तर जेवढ्या आकारात आपल्याला चकली पाडायची तेवढी पाडून घ्यायची आणि शेवट तोडून शेवटचा भाग जो आहे चकलीला परत चिकटवून द्यायचा आहे, म्हणजेच तेलामध्ये ती सुटत नाही. आता तीनही आपण चकल्या पाडून घेऊयात. जसा तुम्हाला गोल आकार देता येईल तसा आपल्याला देता येतोय, कारण चकली अजिबात तुटत नाही कितीही उंच धरलं सोऱ्यात तरीसुद्धा. आणि पीठ घट्ट असल्यामुळे छान असे त्याला काटे पण आलेले आहेत. जर पातळ पीठ झालं तर त्याला काटे येत नाहीत, याची काळजी घ्या तुम्ही. तर आता बघा तेलसुद्धा आपलं चांगलं तापलंय. मी गॅस मोठा करून तेल तापवून घेतलंय. आता गॅस मध्यम करायचा आहे आणि आपल्या चकल्या त्यामध्ये टाकायच्यात. तर हळूच टाका, तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. तर आता लगेच त्याला झाऱ्या लावायचा नाहीये, थोडासा खालचा भाग जेव्हा कडक होईल तेव्हा आपण चकल्या पलटी करायच्यात. तर आता ह्या सगळ्या चकल्या मध्यम गॅसवरच तळून घ्यायच्यात. तर एक घाणा काढला की पुन्हा फुल करून गॅस फुल करून तेल तापवून घ्यायचं आहे आणि पुन्हा गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरच चकल्या तळून घ्यायच्यात. तर आता पूर्ण हे तेला तेलाचे जे बुडबुडे आहेत ते पूर्ण जाईपर्यंत चकली तळायची, लगेच काढायची घाई करायची नाही, कारण जर एखादी जरी चकली कच्ची राहिली तरी सगळ्याच चकल्या मऊ पडतात. पूर्ण त्याचा पाण्याचा अंश जेव्हा जाईल तेव्हाच त्या चकल्या बाहेर काढायच्या तेलातून. तर बघा आता हळूहळू बरेचसे बुडबुडे कमी झालेत. रंगसुद्धा बघा तुम्ही एकदम त्याचा छान आलाय. हळद जास्त टाकू नका, म्हणजे त्याचा काळपट कलर येणार नाही. तर आता बघा बुडबुडे पूर्ण बंद झालेले आहेत. थोडेसे जे राहिलेत नंतर त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते तेव्हा ते तळले जातात. तर बघा आपण काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाच्या चकल्या करून घेऊयात.
तर बघा आता सगळ्या चकल्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. बघू शकताय तुम त्याचा रंग, चवसुद्धा खूप छान झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अगदी खुसखुशीत आहेत त्या, बघू शकताय तुम्ही. आता एक चकली आपण बघूयात मोडून. बघा सहजपणे तुटली जाते. अगदी खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की हे भाजणीचं पीठसुद्धा ट्राय करा आणि त्या पिठापासून ह्या चकल्या बनवा. कशा झाल्या मला कमेंट करून पण सांगायला विसरू नका. तर आता हा व्हिडिओ किंवा ह्या चकल्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.